आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबईतील एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात जन्माला आलेले कृष्णा भविष्यात सर्वांच्या मनावर अधिराज्य करील असं कोणालाही वाटलं नव्हतं. कृष्णा कोंडके म्हणजेच सगळ्यांचे आवडते लाडके दादा कोंडके यांच्याबद्दल काही माहिती नसलेल्या गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. ज्येष्ठ मराठी अभिनेते, चित्रपट निर्माते आणि दादा कोंडके यांच्या जीवनाचा आणि कर्तव्याचा आढावा घेऊयात. तो काळ स्वातंत्र्यपूर्व काळ होता. एकोणीसशे बत्तीसचं वर्ष होतं. पुण्याजवळील इंगवली या छोट्याशा गावातील एक कुटुंब कामाच्या शोधात मुंबईत आले होते. मुंबईत हे कुटुंब लालबागच्या चाळीत स्थायिक झाले. त्यांचे बहुतेक कुटुंबीय बॉम्बे हायवेच्या सूतगिरणीत काम करत होते. गोकुळाष्टमीच्या दिवशी मध्य मुंबईतील नायगाव येथे गिरणी कामगार कुटुंबात जन्माला आलेल्या दादा कोंडके यांचं नाव कृष्णा ठेवण्यात आलं होतं. मराठी सिनेमासृष्टीतील सर्वात प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक होते, जे सिनेमातील द्विअर्थी संवादांसाठी प्रसिद्ध होते. मोठा भाऊ या नात्याने सिनेमासृष्टीमध्ये आणि चाहते त्यांना दादा म्हणून हाक मारत होते. त्यामुळे त्यांनीही सिनेमामध्ये त्यांचं नाव दादा कोंडकेच लावायला सुरुवात केलेली होती. दादांनी नेहमीच टीमसोबत काम केलं. त्यांच्या टीममधील अभिनेते, तंत्रज्ञान आणि पार्श्वगायनाची टीम कधीच बदलली नाही. त्यांच्या यशात टीमचा फार मोठा वाटा असल्याचे ते अनेकदा म्हणायचे. त्यांच्या टीममध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून उषा चव्हाण, स्क्रीनप्ले लेखक म्हणून राजेश मुजुमदार, सुरुवातीला संगीत दिग्दर्शक म्हणून राम लक्ष्मण, गायक म्हणून यशवंत कुलकर्णी आणि नंतर महेंद्र कपूर, तर गायिका म्हणून उषा मंगेशकर यांनीच दादासोबत जास्तीत जास्त काम केलं. तसेच सहाय्यक दिग्दर्शक म्हणून बाळ मोहिते यांनी काम केलं. त्यांच्या काळात त्यांनी स्वतःचं एक शिबिर विकसित केलं होतं. दादा कोंडके यांनी रौप्य महोत्सवी सलग पंचवीस आठवडे चालू असलेल्या सर्वाधिक नऊ चित्रपटांसाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही प्रवेश केला. दादांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात बँड सदस्य म्हणून आणि नंतर नाट्य अभिनेता म्हणून केली. रंगभूमीवर काम करताना त्यांनी महाराष्ट्रभर दौरे केले. त्यामुळे त्यांना सामान्य लोकांसाठी मनोरंजन म्हणजे काय हे समजण्यात मदत झाली. त्यांचा हा अभ्यास नंतरच्या काळात दिसून आला. त्यांच्या चित्रपटांनी त्यांनाही विशिष्ट सामाजिक वर्गात लक्ष्य न करता जनतेला लक्षात आलेल्या गोष्टींमध्ये जास्त समावेश करण्यात आलेला होता. बॉलिवूड कलाकारांमध्ये दादा कोंडके खूप लोकप्रिय होते.
आगे
आगे की सोच, तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में दिया तेरे हाथ में आणि यासारख्या काही बॉलिवूड चित्रपटांमध्येही त्यांनी काम केलं. धर्मेंद्र, जितेंद्र आणि अमिताभ बच्चन यासारख्या अभिनेत्यांनीही त्यांच्या यशाचं कौतुक केलं. बॉलिवूड अभिनेत्री रेखा यांनी तर दादा कोंडके यांच्या भिंगारी या चित्रपटात भाग घेतला. कुठे कुठे जायचे हनीमूनला ही लावणी केली होती. या गाण्यासाठी ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी आपला आवाज दिलेला होता. त्यांच्या सोंगाड्या या चित्रपटासंबंधीचा वाद आजही अनेकांच्या स्मरणात आहे. कारण त्यांनी तत्कालीन बॉलिवूड सुपरस्टार देव आनंद यांनाही चित्रपटगृहामध्ये केवढी झुंज दिली होती. सोंगाड्या ही त्यांची निर्माती म्हणून पहिली कलाकृती होती. वसंत सबनीस यांनी लिहिलेल्या कथेवर गोविंद कुलकर्णी यांनी दिग्दर्शन केलं होतं. दरम्यान कोहिनूर थिएटरच्या मालकाने दादा कोंडके यांनी चार आठवडे आधीच थिएटर बुक करूनही देव आनंदचा तीन देविया प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दादा कोंडके याने शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. काही वेळातच शिवसैनिक जमा झाले आणि त्यांनी चित्रपटगृहाबाहेर निदर्शनं सुरू केली. अखेरीस सोंगाड्या कोहिनूरमध्ये प्रदर्शित झाला आणि तो खूप गाजलादेखील.
पण
पण दादाचं वैयक्तिक आयुष्य हे खूप वादग्रस्त राहिलेलं आहे. त्यांनी नलिनी नावाच्या महिलेशी लग्न केलं होतं आणि नंतर त्यांचा घटस्फोट झाला होता. घटस्फोटाच्या याचिकेत नलिनी यांनी म्हटलं होतं, दादा आणि तिने कधीही लग्न केलं नव्हतं आणि एकोणीसशे सदुसष्टपासून तिचा त्याच्याशी कोणताही संपर्क नव्हता. तिला तेजस्विनी नावाची मुलगी होती, जिचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाला होता. अनेकांना असा विश्वास आहे की तेजस्विनी दादाची मुलगी नव्हती, तर काहींच्या मते ती दादाची मुलगी होती, पण त्यांनी यातील तिचा स्वीकार केलेला नाही. दादाच्या मृत्यूचंही तितकंच रहस्य आहे. चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पहाटे साडेतीन वाजता दादर मुंबईतील त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच रामा निवास या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना तातडीने शुश्रूषा नर्सिंग होममध्ये नेण्यात आलं. तेथे त्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्याच्या आधीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. त्यांचे डॉक्टर आणि मित्र डॉक्टर अनिल वाकरकर यांनी आदल्या दिवशीच दादाची नियमित तपासणी केली होती. ते उषा चव्हाण यांच्यासोबत जरा धीर धरा सिनेमात काम करत होता. त्यांच्या मृत्यूच्या काही महिन्यांनंतर समोर आले की शुश्रूषा येथील डॉक्टरांनी शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला. पण तेव्हा अचानकपणे दादा कोंडके यांना त्यांच्या घरी आणण्यात आलं होतं. दादाचे जीवन मनोरंजक होते आणि म्हणूनच त्यांच्यावर बायोपिक करण्याची अनेकांची प्रतीक्षा आहे. लय भारी सिनेमाच्या यशानंतर अभिनेता रितेश देशमुख दादावर सिनेमा करतील अशी चर्चा होती. एवढंच नाही तर रितेश यांच्या एक विलन सिनेमाचा दिग्दर्शक मोहित सुरी आणि त्यांच्या टीमसोबत याच विषयावर चर्चा केली होती. तसंच मोहित लवकरच मराठी सिनेमा दिग्दर्शित करत असल्याचंही म्हटलं जात होतं. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार यांना सिनेमाची निर्मिती करणार असल्याचीही चर्चा होती. मात्र अजून तरी यावर कोणतेही काम सुरू झाले नसल्याचं दिसत आहे. तर तुम्हाला दादा कोंडके हे आवडायचे का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडायचे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.